Welcome back. आज आहे विसर्जनाचा दिवस. हाय कर. मल्हारचा आउटफिट विसर्जन.
गणपती बाप्पा! बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. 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 बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
आकाश.
निराश आमच्या जीवनी केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
आकाश तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आडुनी हो, उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
हॅलो, आता आम्ही चाललोय गणपती विसर्जनाला. तुम्ही पण या.
गायच कुठे? ब्लॉगला लाईक करा,
शेअर करा अँड सबस्क्राईब करा.
7 दिवसाचे ब्लॉग कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या गावच्या प्रथा आम्हाला
त्याला दे त्याला.
अरे गणपती बाप्पा, हे तू काय उघड्या डोळ्याने पाहतो? हा माणूस किती हैवान झालाय आणि सतत भक्कम पाणी या सुनामी लाटायचा तेव्हा.
गाईज, पुढे चला. गाईज, पुढच्या वर्षी खूप लग्न आहेत आपल्याकडे या वर्षापासून.
पाणी द्या ना.
मी समाजसेवा करतोय.
पाण्याचा धर्म चांगला असतो ना, त्याकरता पाणी नाही, एक दोन तांब्यात घ्या अजून.
आम्ही पाणी वाटलं काहीतरी स्पॉन्सरशिप.
गणपती बाप्पा, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. आकाश. निराश आमच्या जीवनी केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरताधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, कंठस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
गाईज, अचानक खूप पाऊस पडायला लागला. एवढा वेळ काहीच नव्हता, कडक कडक ऊन होतं, कडकडीचा ऊन, कडक ऊन होतं. आता अचानक पाऊस पडायला लागलाय, तुम्हाला दाखवते.
खूप आता बाप्पा चाललेत, आता परत मुंबईला जाणार.
पुढच्या वर्षी लवकर या. सो गाईज, आरती झाली आहे फायनली.
पिशवी पिशवी ही नाही.
ही नाहीये, रुची पुढे दिली.
दीदीकडे.
सो बाप्पा चाललेत फायनली. पुढच्या वर्षी परत भेटू नव्या जोशात, नव्या उमेदमध्ये. आता गौरीचं विसर्जन सुरू आहे सगळं. सो द्या तुमचा.
खूप लवकर गणपती गेले म्हणून आम्हाला बरं नाही वाटत. ही बघा, ही अशी का दिसते?
मोये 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 मोये.
मल्हार हे बघा, मल्हार चॉकलेट.
येत होतो, कसं वाटतंय? तुझा रिव्ह्यू दे.
शी, नको टाकू. बोलता येत ना, काय बोलू मी?
गणपतीचे दिवस कसे गेले काय?
माझा डोळा बघ.
अरे, मला टाकायचंय.
चला गाईज, विसर्जन झालं आहे.
Struggle is real.
बाई, दम निघालाय आमचा. गाईज, हे बघा. मग.
ए टेम्पो सुरू. पिऊ काकी,
पिऊ काकी.
Mission complete. Dolly.
सांगितलं म्हणून.
कसं वाटतंय? रोडर वाटतंय.
गडबड वाटते.
<laughs>
व्हिडिओ काढते कोणाची आहे? हे सगळं हल्ला असेल, तू काय व्हिडिओ काढते? अरे तुला उतरू दे.
कुछ काम करो.
भूक लगी है बिर्याणी की. मला किती मला फोर सांगते. अरे बोला गाईज.
Wind up guys.
तू बोल.
तुम्हारा तुम्हारा पार्सल ले लो.
बाबू मागे बघू ना.
ए ए.
दादा
पॅकअप, चला.
लहानपणीचे व्हिडिओ असे बघायला छान.
हाय गाईस, गौरी गणपतीचे 7 दिवस झालेले आहेत फायनली.
आणि आता जेवणाचा
फिनिश. आज आहे जेवणाचा प्रोग्राम.
तो एव्हरी इयर असतो.
पैसे काढून.
हां.
सो जाऊया जेवायला. लास्ट इयर ब्लॉगचा एंड सुद्धा जेवता जेवता झालेला.
आणि यावर्षी
तेव्हा रुची काय खात होती? चिकन.
चिकन बिर्याणी होती, चिकन बिर्याणी.
हां.
आमची गाडी.
सो बघूया.
गाडी.
एंड करूया नंतर. व्हेजवाले उठले, नॉनव्हेजवाले अजून. हाय, कधी संपणार?